संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने श्री क्षेत्र महड येथे जाणाऱ्या पायी दिंडीचे मुर्बी गावातून हरिनामाच्या गजरात प्रस्थान झाले. गावदेवी सामाजिक विकास मंडळ तसेच वरदविनायक सामाजिक विकास मंडळ मुर्बी यांच्या संयुक्त माध्यमातून या दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या दिंडीचे यंदाचे 11वे वर्ष असून ग्रामस्थांसह परिसरातील भाविक मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहेत. भक्तिमय वातावरणात दिंडी मार्गस्थ होत असून मार्गामध्ये ठिकठिकाणी भाविकांकडून स्वागत करण्यात येत आहे. बारवई पूल परिसरातील तळेवाडी समाज मंदिरात मुक्काम केल्यानंतर मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ही दिंडी श्री क्षेत्र महड येथे पोहोचणार आहे. या दिंडीमुळे संपूर्ण परिसरात भक्ती आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
रामकृष्ण हरी. आज आपले मुरबी येथून श्री क्षेत्र महड वरदविनायक येथे आपली पायदिंडी जात आहे आणि हा 11वा वर्ष आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील भाविक येथे सहभागी होत असतात. आमच्या या श्री गावदेवी सामाजिक सांस्कृतिक विकास मंडळ आणि श्री वरद विनायक सामाजिक सांस्कृतिक विकास मंडळाचे अध्यक्ष संस्थापक शंकरशेठ ठाकूर, अध्यक्ष एकनाथ ठाकूर आणि इतर सर्व टीम यांच्या वतीने मी स्वतः एक कमिटी मेंबर आहे. आमच्या वतीने दरवर्षी इथे ही पायदिंडी महड येथे जानेवारीच्या पहिल्या म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या चतुर्थीसाठी जात असते आणि याच्यामध्ये हजारो भाविक सहभागी होत असतात. मग तुम्ही जर बघितलं, लहान मुलं असतील, युवती असतील, तरुण असतील, त्याच्यानंतर महिला, ज्येष्ठ नागरिक वगैरे सर्व येथे सहभागी होतात. आपल्या पंचक्रोशीतील बऱ्याच व्यक्ती आहेत का वेळोवेळी ठिकठिकाणी इथे नाश्त्याची व्यवस्था केली जाते. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी नंतर आपला गणेश मंदिर कालुंद्रे येथे दुपारी भोजनाची व्यवस्था असते. त्याच्यानंतर रात्री बारवाई पूल येथे वस्ती असते आणि त्या वस्तीच्या ठिकाणी तिथे कीर्तन वगैरे केला जातो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचा प्रस्थान सकाळी 6 वाजता केला जातो आणि कलोते येथे दुपारचा न्याहारी असते चतुर्थी म्हणजे उद्याच्या दिवशीची आणि रात्री महड येथे कीर्तन, श्री हरी कीर्तन असतं आणि रात्री जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचा महाभोजन आपण तिथे आयोजित केलेला असतो.
आजच्या या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये खरं म्हणजे भाविकांसाठी वेगळा एक आनंद या दिंडीच्या माध्यमातून मिळत आहे आणि असं असलं तरी जे उमेदवार रिंगणात आहेत ते किंवा त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी हजर आहेत.
सागर जे इथे आहे ना, हे जे आपल्या आता तुम्हाला निवडणुकीमध्ये असलेले उमेदवार जरी असले तरी पण जर बघितलं ना, दरवर्षी ते सहभागी होत असतात. म्हणजे निवडणूक आले म्हणून हे सर्व आलेत असा काही प्रकार नाहीये. दरवर्षी श्रद्धेने भक्तिभावाने इथे सर्व सहभागी होत असतात आणि त्याच्यामुळे हे जे आहे ना, आपण जर बघितला का हा सर्वसामान्यांचा, सर्व नागरिकांचा, म्हणजे आपण जर बघितलं आळंदी आणि पंढरपूर येथे जो जास्त दिवसाचा पिरियड असतो, भाविकांची अशी विनंती होती की आपल्याला शॉर्ट पिरियडचा असा एखादी पायदिंडी वगैरे असं, त्यासाठी आपण मुरबी ते महड असा दोन दिवसाचा आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
निवडणुकीचा विषय वेगळा आहे, आजचा मात्र हा संपूर्ण भक्तीचा विषय आहे, त्याविषयी थोडक्यात काय सांगा?
सागरजी, खरोखर नमस्कार तुमचा. आणि इथे जगदीश ठाकूर तसेच यांची टीम आणि पूर्ण गावकरी जो नियोजन केले, या नियोजनामध्ये आल्यानंतर पूर्ण भक्तिमय झालो आहे. आणि खरोखरच असा प्रत्येक गावात असाच असावा पाहिजे आणि एकता प्रत्येक गावात अशीच राहिली पाहिजे.
म्हणजे या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये या कुठेतरी हरिणाम आपल्या म्हणजे कानावर पडत आहे, त्याच्यामुळे थोडं रिलॅक्स वाटत असेल कदाचित.
नाही नाही, खरोखर मनाला खूप शांत वाटतं आणि याच्यामुळं कसा पूर्ण आपला हिंदू धर्माला जनजागृत पण होऊ शकतं आणि चांगला परिणाम आहे. आणि असाच हरिनाम जपत राहावा प्रत्येक गावातल्या लोकांनी आपलं.
खरोखरच आज मुरबी गावात एक हरिनामाचा जपला जातो. पूर्ण गाव याच्यात सहभागी झालेला आहे आणि यात कुठलाही पक्षपात न करता शंकरशेठ ठाकूर संस्थापक यांनी आज ही दिंडी काढलेली आहे, म्हणून मी त्यांचे आभार मानतो.
आमच्या मुरबी गावातून जगदीश ठाकूर व शंकरशेठ ठाकूर यांच्या वतीने दरवर्षी पायी दिंडी महड येथे पालखीचे प्रस्थान होत असते, यासाठी त्यांना शुभेच्छा.
सगळ्यात मी सांगू इच्छितो, आपल्या यांचे मोठे बंधू गुरुनाथ आहेत आपल्या बंधू, त्यांचे आकस्मिक मुलीचं निधन झालं होतं, पण त्यांचे जे आपला पहिल्या दिवशीचा जो महाप्रसाद असतं किंवा पंक्तीची व्यवस्था असते ते यांच्याकडनं दरवर्षी केली जाते. त्यांचं देखील आम्ही सर्व मंडळाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आम्ही धन्यवाद मानतो. सागरजी, हे जर आपण बघितलं ना की आपल्या गावातीलच फक्त नसून पंचक्रोशीतील सर्व माणसं येत असतात, म्हणजे राजकारण एक टायमिंगला बाजूला ठेवून हा खऱ्या अर्थाने धार्मिक कार्यक्रम आहे आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये सर्वजण सहभागी होत असतात. आपण जर बघितलं याच्यामध्ये चालण्यासाठी पण जर बघितलं कोरोनाच्या काळामध्ये देखील आपला खंड पडलेला नाही, त्यावेळी देखील आपण स्पेशल परमिशन घेऊन ही आपली पायदिंडी काढलेली होती आणि भाविकांना खरोखर मोठा उत्साह वाटला होता. आणि तसंच आता आपण मागे बघत आहात की महिलांची विशेष उपस्थिती असते आणि याच्यामध्ये सर्व भक्तिमय, म्हणजे मागाने सांगता सांगता राहिला का पंढरपूरला जायला 15 दिवस आपल्याकडे महिना नसतो, आळंदीला जायला 7-8 दिवस नसतात, पण भाविकांची अशी इच्छा होती का कमी पिरियडची एखादी आपले जर पायदिंडी असेल त्याच्यामध्ये आम्हाला सहभागी व्हायला आवडेल. त्याच्यामुळं आमचे काका शंकरशेठ असतील, एकनाथ ठाकूर असतील, त्यांच्यानंतर नितीन नावडेकर असेल, दिलीप पाटील, ही सर्व टीम याही ठरवलं का आपण पायदिंडी काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये सर्व भाविक भक्तिभावाने याच्यामध्ये सहभागी होत असतात आणि आनंदाने 2 दिवसामध्ये या श्री गणपती चरणी जाऊन तिथे लीन होऊन आत्मिक आणि आध्यात्मिक आनंद घेत असतात.
रामकृष्ण हरी.
दरवर्षीप्रमाणे हे दिंडी सोहळा निघत असते आणि या दिंडी सोहळीला आम्ही दरवर्षी हजर असतो.
म्हणजे आज निवडणूक आहेत म्हणून आहे.
असं काय नाही, दरवर्षी आम्ही असतो. दरवर्षी आम्ही इथे जातो, महाडला जातो. दरवर्षी यांच्या सोबत असतो आम्ही. फक्त का संध्याकाळी आम्ही जायचो, सकाळी येत नसत, पण आता आम्ही सकाळी यायला लागलो.
या सगळ्यांना शुभेच्छा द्या.
सर्वांना शुभेच्छा आणि अशीच दिंडी सोहळा दरवर्षी याच्या पुढे पण निघावा हीच इच्छा आमची. रामकृष्ण हरी.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही या दिंडीमध्ये सहभागी झालो. दरवर्षी अशाच उत्साहाने आणि आनंदाने मुरबी गावातून महड येथे ही पायदिंडी ही जात असते. दरवर्षी आमची उपस्थिती असते आणि या दिंडीनिमित्त अशीच ही दिंडी पायदिंडी नेहमी कालांतराने सुरू राहावं आणि सर्व भाविकांना माझ्याकडून शुभेच्छा.
निवडणूक आहेत म्हणून सगळे उमेदवार आले असं बोलता येईल का?
निवडणुकीचा काय आणि या दिंडीचा काही संबंध नाही आहे, कारण गेले कित्येक वर्ष माझे मित्र सहकारी संदेश यांच्यासोबत आम्ही नेहमीच इथे तर येतोच आणि महडला पण सुद्धा जातो. त्यामुळे निवडणुकीचा आणि या दिंडीचा काही संबंध येत नाही.